माणसात वाढायला का होईल?
हं?
तुला त्या माणसात वाढायला का होईल?
काय झालं?
मला काय झालं? अपमान केलास माणसाचा एकच.
ते घरात शेळ्या यायला लागल्या तर तू दार उघडच ठेवून गेलीस.
मग काय लावून जायचं होतं का?
मग लावूनच जायचं होतं ना.
मला लावून जायचं होतं का?
मग काय झालं एवढं ओरडायला लागलीस?
काय झालं? अपमान झाला माणसाचा माझा.
मग तुला काय म्हणायचं, माणसात अपमान नाही करायचा?
मग त्या दिवशी पण अपमान केला.
घरात मग काय करायचं नेमकं?
बिलकुल अपमान नाही करायचं, कळलं का?
हां.
हो.
मग काय करायचं?
मग काय करायचं?
काय करायचं मग ते सांग ना.
माझा माझा माणसात अपमान नाही करायचा, कळलं?
मग काय करू नेमकं?
मला हसवायचं, बाळा इकडे शेळ्या येतात, तू जा तिकडं.
हं. असं एवढं?
की लगेच ए नटे उठ, अशा शेळ्या आल्यात घरी,
हं.
असं म्हणायचं का?
मग तू प्रेमानं आवाज दिला तर ऐकत नाहीस ना.
कधी दिलास मला प्रेमाने तू? तू कधी बी वरडूनच देणार, कधी बी वरडूनच देणार, असं प्रेमाने बिलकुल बोलणार नाही.
म्हणजे तुला असं आहे होय? किती खोटं बोलतीस ग.
काय खोटं बोलतेस?
हां.
हो.
हां, म्हणजे मी प्रेमानं बोलतच नाही.
बोलतच अजिबात माणसात, अजिबात माणसात बोलतच नाही.
मग कसं बोलायचं?
असं बघ नटू, ते शेळ्या यायला घरात, बाळा घरी ये, दार लावून घे, असं म्हणायचं.
असं म्हणायचं.
अगं ए नटे, ते शेळ्या घरी यायला, चल इकडे, असं म्हणतेस. काय हसायलीस घुबडावर तोंड घेऊन?
माझं घुबडावानी तोंड आहे.
मग
मग तुझं दाखव बोचरं, तुझं बोचरं दाखव की दात बघू दे.
तुमच्या बी लहानपणी पडलेलेच असते, कळलं का?
बरं, तू एवढा चाबरपणा कुठं शिकतेस?
मी माझ्या बापाकडून शिकतो.
माईकडून नाही ना? का माईकडून?
माय काय शिकवतच नाही.
माईकडून काय शिकण्यासारखंच नाही आहे ना? सगळं बापाकडून शिकण्यासारखं आहे.
मग बाप तर सगळं शिकवतोय ना, घरात आणतोय, घर धक्कीतय, घरातलं करून बाहेरचं करतय.
हां. हां.
तू तर नुसतं ते बाहेरच, घरातच.
हं. हं. हां.
पप्पा एवढायले एवढायले पैसे कमवतेस आणि तू काय कमवतेस ग?
हां. हां.
हो.
असं होय.
नुसतं खाटावर ढिग लावून बसतेस
हां.
आणि पुन्हा खाट बी आवरत नाहीस त्या वीज कल्याला.
हां. बरं, दात घासले का माझ्या अगोदर लय?
घासले तर.
हां.
तुझ्यासारखं आम्ही लगेच ब्रेड असं एक खस केलं की असं पाणी घेत नाही तर, कळलं का?
बर.
आम्ही खसखस धुतो तर.
असं होय.
हो.
म्हणून सोनं घेतलं काय की दातावर?
आम्ही चांदी घेतली, कळलं का?
<laughs>
पांढरी चांदी घेतली. हो, सोने नाही घेतलं.
बरं, ठीक आहे ना बा. आता तर तुला बाहेरच हाणते ग.
आता तर तू बघ, मी तुझा बाप माणसातच अपमान करणार. तुझा माझा अपमान करशील ना, तर मी पण तुझा अपमान करणार. कळलं का?
असं होय?
हो.
मग तर उलट टाकून फटकेच बाहेरच.
आम्हाला बाप वाचवते, कळलं का?
बाप वाचवते?
मग.
बाप.
आमचा बाप आम्हाला सगळं करते, तू काहीच करत नाही.
अच्छा.
तुझा झिरो आहे आणि त्यांचे तरी लाखो असते, तुझे फक्त एकच झिरोच आहे.
झिरो मार्क मला बापाला जास्त, पण बाप असा आगाव नाही का तुझ्यासारखा?
आणि त्यांना 100 मार्क.
असं आहे होय?
हो.
आणि पण बाप तुझ्यासारखा आगाव नाही ना, बाप फार शांत आहे तुझा.
पण थोडी ना लेकरांना मारू देते.
असं आहे होय?
मग.
बर, बरं ना.
म्हणा बरं ना.
बरं, लय झालं, लय बोलायलीस बरं का तू हा.
लय बोलायले नाही, कळलं का? जे हाय ते खरं बोलायले. कळलं का?
तुला नेमकं म्हणायचं काय? मी तुला बाहेर आवाज देताना मोठ्यानं बोलायचं नाही, अपमान करायचं नाही?
नाहीच.
मग घरात मारायचं का?
प्रेमानेच बोलायचं.
हां, घरात.
घरात बी नाही मारायचं, प्रेमानेच बोलायचं सगळ्यांना.
असं आहे?
जसं आम्ही बोलतो प्रेमाने, तसं आम्हाला बी प्रेमानेच वागवायचं आणि प्रेमानेच बोलायचं, कळलं का?
असं आहे?
हो. उगाच मग आमचा मामा त्यांच्या देखत अपमान केला सर.
बरं, सॉरी.
म्हणून सॉरी सॉरी ना काय नाही होणार.
मग काय करू?
सॉरी.
मग काय करू?
त्यांच्या देखत मला असं करून सॉरी म्हणायचं.
का नाही धरून मी?
हो.
तुझ्या तर बोलतीस असं तुला वाटत नाही?
बिलकुल नाही.
हं?
बिलकुल नाही, मी बिंदास आहे.
बिंदास?
हो.
तुला भीती वाटत नाही?
नाही.
कशामुळे भीती वाटत नाही?
तू मारतच नाही
<laughs> याचा अर्थ मी मारत नाही, <laughs> बालक नाही खरं.
आहे, पण तू अपमान करतेस ना बाहेर.
मग तू वागतीस ना तसं, दारं उघडं ठेवती, शेळ्या येतात, ज्वारी खात्यात, गहू खात्यात, सगळं खाऊन जातात आणि तू बाहेर खेळतीस निसती, उन्हामध्येच निसती वाळायला लागलीस.
त्यांच्या एक पिल्लू जे आहे का काळं, ते मला खूप प्रेम लावते, त्यामुळं मी तर त्याला खाऊ घालते, कळलं का?
एक पिल्लू आहे ते माझं.
बरं बरं ना मी मीच बोलायचं तुला फक्त.
काय बरं ना? हो काही, आणि मला वरडून जर बोललीस ना, मी पण तुला वरडून बोलणार. मला प्रेमाने बोललीस तर मी प्रेमाने बोलणार. तू जर मला वरडून बोललीस तर मी तुला वरडून बोलणार. कळलं का?
बरं, ठीक आहे, चालतंय.